राम राम शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, कांदा निर्यात बंदी हटवली नाहीच, एकतीस मार्च पर्यंत बंदी कायम, केंद्राच्या स्पष्टीकरणामुळे शेतकरी आक्रमक. त्यानंतरची बातमी आहे, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे योजनेतून शेतकऱ्यांना तेवीस कोटी सदोतीस लाख निधी वितरित, धनंजय मुंडे. त्यानंतरची बातमी आहे, व्यापाऱ्यांना तारा आणि शेतकऱ्यांना मारा असा या सरकारचा नारा, कांदा निर्यात बंदीवरून जयंत पाटलाचा हल्लाबोल. त्यानंतरची बातमी आहे, कृषी क्षेत्रात डिजिटल तंत्राचा वापर करण्याची आवश्यकता, धनंजय मुंडे. त्यानंतरची बातमी आहे, ऊसाचा एफ आर पी आठ टक्क्यांनी वाढवला, मोदी कॅबिनेटमध्ये सर्वात मोठा निर्णय. त्यानंतरची बातमी आहे, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्यांना मिळणार नुकसान भरपाई, सरकारने दिली एकशे सहा कोटी निधी वितरणास मान्यता. त्यानंतरची बातमी आहे, कांदा निर्यात बंदी आणि महानंदावरून रोहित पवार यांची सरकारवर टीकेची झोड. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भ मराठवाड्यात पावसाला पोषक हवामान. त्यानंतरची बातमी आहे, मोठ्या काबुली हरभऱ्याची खानदेशात आवक सुरू. त्यानंतरची बातमी आहे, ओल्या काजू गराला शेकडा चारशे रुपये दर. त्यानंतरची बातमी आहे, आबाबाब सोयाबीनचे सरासरी दर पोहोचले अडीच हजार रुपयांवर. त्यानंतरची बातमी आहे, अखेर तारीख ठरली, पीएम किसानचा सोळावा हप्ता या तारखेला. एक्स प्लॅटफॉर्मवरील pm kisan योजनेच्या अधिकृत हँडलवरून याबाबतची पोस्ट करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. या दिवशी यवतमाळ येथील कार्यक्रमातून मोदींच्या हस्ते योजनेचा सोळावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित केला जाणार आहे. डीबीटीच्या माध्यमातून योजनेची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी. धन्यवाद.